चंदगड तालुका पत्रकार संघ संचलित CL News या लोकप्रिय चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
नाहीतर दिवसभर बसीन, पहिला सांगतो. नाहीतर दिवसभर बसीन, पहिला सांगतो. महिलांनी पाहिजे.
राहुल नार्वेकरांचा, राहुल नार्वेकरांचा.
थांबा, थांबा, जरा थांबा. निजम असं दाखवा, वरती दाखवा. राहुल नार्वेकरला बंगडे येतोय. पुढे या, पुढे या, पुढे या, पुढे या, हो, पुढे पुढे या आणि वरती दाखवा.
मॅडम, हो मॅडम.
तुम्ही दिसत नाही हो जरा.
अरे राहुल नार्वेकर कोण रे? अरे राहुल नार्वेकर कोण रे? या राहुल नार्वेकराचं करायचं काय? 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 उद्धव साहेब तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
उद्धव साहेब यांनी निकाल दिला तो एकदम लज्जास्पद आहे. वाटचाल हुकुमशाहीकडे चाललेली आहे. भाजपच्या स्क्रिप्टनुसार राहुल नार्वेकर यांनी कालचा जो निकाल दिला आहे तो पूर्ण महाराष्ट्राला अगोदर माहिती होता की राहुल नार्वेकर असं काहीतरी करणार, कारण मिंदे गटाचे जे मुख्यमंत्री आहेत ते काल 2 दिवसापूर्वी त्यांना भेटायला गेले होते, म्हणजे नार्वेकर यांनी त्यांना भेटायला बोलवलं होतं. असं मुळातच नार्वेकर या पदावर बसलेले आहेत. त्यांनी जो काल निर्णय दिला तो या आपल्या भारत देशाला काळीमा फासणार आहे, तसेच महाराष्ट्र राज्याला पण काळीमा फासणार आहे. मुळात लोकशाहीचा विश्वास किंवा सर्वोच्च न्यायालयाने जे यांना अटी आणि शर्ती घालून दिलेल्या आहेत त्याचाही आम्ही मानत नाही, जुमानत नाही. याप्रमाणे राहुल नार्वेकरांनी निकाल दिलेला आहे. या निकालाचा आम्ही राहुल नार्वेकरांचा जाहीर निषेध करतो आणि शिवसेना चंदगड तालुक्याच्या, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे चंदगड तालुक्याच्या वतीने आम्ही राहुल नार्वेकरांचा इथे जाहीर निषेध करून राहुल नार्वेकराचं करायचं काय? अरे या राहुल नार्वेकराचं करायचं काय? लोकशाहीचा गळा घोटणाऱ्या राहुल नार्वेकराचं करायचं काय? लोकशाहीचा गळा घोटणाऱ्या राहुल नार्वेकरचं करायचं काय?
हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख सरसेनापती माननीय बाळासाहेब ठाकरेंचा, पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरेंचा, युवा नेते आदित्यजी ठाकरेंचा.
5च मिनिटं, 5च झालं, 5च
इकडे इकडे एका साईड, फक्त एका साईडला.
5च मिनिटं, 5च मिनिटं झालं. कळून देत की लोकांना बी जरा कळून देत.
ज्या महाराष्ट्र सरकारने आज राहुल नार्वेकरच्या रूपाने जो अपात्रतेचा निर्णय चुकीचा घेतलेला आहे आणि केंद्र शासनाने सुद्धा त्याला पाठिंबा घालून याशिवाय कोर्टाने सुद्धा ते निर्णय दिलेला असताना सुद्धा आज 16 आमदार अपात्र करण्याच्या ऐवजी त्यांची बाजू घेऊन त्यांच्या बाजूने निर्णय घेतला अशा याबद्दल राहुल नार्वेकरांचा यांचं आम्ही इथे निषेध करायला आलो आहे. त्यानंतर मला वाटतंय याच्या अगोदरसुद्धा या राहुल नार्वेकरांची नेमणूक केलेली आहे त्या ठिकाणी म्हणजे तो चुकीचाच निर्णय होता, मग तो निर्णय हा चुकीचाच घेणार हे सगळ्यांना माहिती असल्यामुळे आज इथे मोर्चा घेतो आहे आणि या मोर्चाचा निषेध मोर्चा म्हणून राहुल नार्वेकरच्या विरोधात आज चालू आहे. त्याच्यामुळे आज सर्व शिवसैनिक, माझे तालुका प्रमुख, आपले सर्व तालुका प्रमुख पदाधिकारी उपस्थित आहेत, महिला आघाडी त्या हिशोबाने आमचे सर्व पदाधिकारी सगळ्या उपस्थित असल्यामुळे मी त्यांचे सगळे आल्याबद्दल आभारी मानतो आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.